नमस्कार. जस्ट लाईक that सिरीजमध्ये आज मी काही वेगळं तुमच्यासाठी घेऊन आली आहे. कुसुमाग्रजांची सगळ्यांची लाडकी अशी एक कविता मी आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न करते. प्रेम कर भिल्लासारखं. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा डोळ्यात डोळे घालून पहा. सांग तिला, अरे सांग तिला, तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? डांबरी रस्त्यांवरती श्रावण इंद्रधनु बांधतील काय? डांबरी रस्त्यांवरती श्रावण इंद्रधनु बांधतील काय? उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत. जास्तीत जास्त बारा महिने, जास्तीत जास्त बारा महिने बाई राहील झुरत. त्यानंतर लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? म्हणून म्हणतो जागा हो, म्हणून म्हणतो जागा हो, जाण्याआधी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. मातीत उगवून सुद्धा, मातीत उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. मातीत उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस. बुरुजावरती झेंडा बनवून फडकू नकोस. उधळून दे, उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं.